मित्रांनो बघा, आम्ही निघालोय आता आटपाडीला.
बाजारला. आता सीझन आलेला आहे पेरणीचा, धमाकेदार ज्वारी पेरायची. ओ, नवीन कपडे घातलेले आहेत, आता काय काळजी नाही.
काय गणित काय
मसराकडे जायचं नाही आता. राख म्हणलं तिला, मसरा इकू देत नाही तर राख म्हणला. किती जोर येते बघू, किती दिवस लागते बघू. असल्या उन्हात तरपाडली पाहिजे.
तरपड ती चांगली.
हा.
चांगली जिरल्याशिवाय तर कोणा नादा लागत नाही.
हा, वटणीवर येत नाही ते, वटणीवर येत नाही.
असलं ऊन न ऊन खाल्लं कळलं.
कारण का आम्ही जास्त उन्हाळा पावसाळा सोसले, ही मागणं आली आता.
हा. आपल्याला ज्ञान शिकवते.
आज तिला वय कमी आहे, अनुभव जास्त नाही, त्यामुळे ती येड्यान करते.
हा.
बरोबर आहे का नाही?
मग काय.
आता ज्वारी आणूया पेरायला 25-30 किलो.
हा.
आणि एक ही ठिके घेतलं बघा.
हा.
ह्यात आता 25 किलो ज्वारी आणायची, एखादा किलो जास्त आणायची, कमी पडू नये. बरोबर आहे का नाही?
मग काय.
आणि करड बी आता एकायची यायची.
ती आडवी आडवी बांधून ठेवायची, बाद झाली ना.
एवढी संपू.
तू गुळगुळ करते, त्यामुळे ती नखरा करते रे. तिथे लवकर बांधून चांगलं चांगली बांधत तर सुटायचो की.
चांगलं बांध, चांगलं बांध.
चला, दुसरं काय आणायचं नाही ना? तर मित्रांनो, भाजी मग एक पिशवी दे.
भाजी बिजी असेल तर आणा.
अरे चांगली पिशवी दिला, पिशवी बंद तुटायला.
पिशवी चांगली दे, म्हणजे येताना भाजी बिजी बिन घेऊन या म्हणते, मग आणतो.
मग काय तेव्हा.
आणि हो, तुला काय आणायचं खायला?
खायला काय नाही? तुला काय नाही?
आणि चॉकलेट असते.
तुला काय नाही?
तसलं तसलं चॉकलेट बिकलेट कोणाला नाही.
केक नाही, केक केक कसला काय?
केळ सफरचंद खायची.
त्या हिला बोलवून घ्या जरा जरा खेळ.
के केक नाही न काय नाही.
मला कंपास.
कंपास खा, कंपास खायचा आहे काय?
ए मला मला बाहेर दिसली कपडे.
खायचा ना हो.
कपडे भारी लागा, तू गडीच भारी लागा भाव.
कृष्णाला बोलवून या.
पप्पा, गुडीचा उद्या बर्थडे.
गडीच लागा एक नंबरच.
आता बुलेटवर जायचं, बुलेटवर.
हो, गुढीचा बड्डे आहे काय?
गुडीचा उद्या बर्थडे.
करायचं नाही.
आज 5 तारीख आहे, उद्या बर्थडे.
हम्म.
आज नाही, उद्या.
मावशी कानाला फोन तर चालू आहे का? उगाचच कानाला लावून बसली कोणा
हॅलो, हाय की चालू. अरे ते पोरापाशी दिलाय रे.
आ.
चालू आहे की बघ.
बारक 9 महिन्याचं पार बोलतो या.
खेळतोय त्याच्यापाशी दिलाय.
नवीन शोध लागलाय, 9 महिन्याचं पोरग बोलतोय बघा. काय करा, जग गेलं चंद्रावर. आजी येतो आटपाडीस ना, आटपाडीला चाललोय.
जावा की.
हा.
काय आणायचं आठवडीत?
ज्वारी पेरायला.
आणा आणा.
हा, पेरलं पाहिजे का नाही?
तर तर
मग मावशी कॉल काय, मावशी आमची बघा निवांत बघा कॉलवर बोलत बसलीये.
ते आमच्या भावाची पोरगी
आर कुठं गेला जाबा?
त्यांना बी आणा फोन कोणाला.
कुणाचा आला कुणा फोन पेटला लगेचच. फोन आला तर दमच नाही.
हॅलो.
अरे
काय घरी जायचं, बाजारात चालली आटपाडीला.
गाड्याला कोणाचा फोन आला कोणा ठाव?
चालते, ओके ओके.
कोण आहे? प्रकाश सरगर.
हा.
का म्हणते?
फोन आले, बरं आहे का म्हणते.
होय, बर बर, घेतोय बुलेट घे.
नाही, बरं पडली म्हणजे अजून लाखात 12,000.
आयला गडी घाबरतोयच बघा.
चार आण्याची कोंबडी, 12 आण्याचा मसाला आहे.
त्या पिशवीत घाला किती ठिकाण.
आ
मला आणा खायला.
काय तुला काय खायला आणायचं?
शाबू.
तुला तुला उपवास धरू नको म्हणलो ना. हा, कशाला तू मोठं तोंड करून मागतीये?
शाबू आणा की मग उपवास म्हणजे काय उपवास राहायचं असतं काय?
मग कश राहा उपाशी आजारी उपवास धरू नको म्हणलो होता, तब्येत आधीच कमी आहे.
शाबू
अहो धरलेलं चांगलं असतंय आंबाबाईचा उपास, लेकरा बाळासनी चांगला असतं या.
कशाचा आंबा बाय कशाची काय?
असं का करता? फराळी का भाकरी खात नाही, फराळी चाललं तर काय
5 किलो आण मग.
ए, चालू केली बघ मी सुद्धा.
आ आर तशी तशी गाडी चालू करून लावशील कुठं तर. बस की त्याच्या.
बसा येत नाही.
लावशील पळवात.
ए, जमते का रे?
अरे असं जमून काय करायचं आहे?
असंच जा चालत आठवडी पत्र. आटपाडी पत्र जा.
त्याला गाडी येत नाही, काय करायचं?
येते की गाडी, येत का नाही?
हाल की म्हणा मग.
इथे आम्हाला गावात सोडायला गेलते की बुलेट.
गावात नेलतं की या गाडीनं.
आणि चौकात कोण पडलं?
आबा पडला पण नेली होती.
पडलं पण आम्हाला नेलतं.
तर मित्रांनो निघालोय बघा आटपाडीला, तुम्हाला धावतो आटपाडीचा बाजार.
बुलेट.
चला गेला चला.
उतरी.
तर मित्रांनो बघा आटपाडीला निघालो तो बाजारला मी ना आबा ज्वारी बिन आणायची होती पेराला, तुम्हाला घरनं येताना सांगितलं होतं. तर इथं बघा दोघं चौघ जण जीवाभावाची फॅन गॅट पडली, एक जण धरलाय त्यातला कॅमेरा. आता सगळीच येणार नाही म्हणलं, सेल्फीनं आलो असतो तर त्यांनी धरला कॅमेरा. मग कसा असतं ते व्हिडिओ काय
होय, चांगले एकदम मस्त असते व्हिडिओ तुमचं.
आहे ना, गरम नको होते ना.
होय. तुमचं गाव कुठलं? आटपाडी.
नांगरे बाळा चहा घ्या म्हणतो दादा.
नांगरे माळा आटपाडी.
बरं आपण काय चहा बिन पित नाही आणि गार बिन काय घेत नाही आपण.
आम्ही चहा पित नसतोय पण काय.
<laughs> या आटपाड्या हे लोटून सगळं.
होय.
हा तर चला मित्रांनो तुम्हाला आता आटपाडीत बाजार दाखवतो. लगा चल की झालं का नाही तुझं? ए आबा उचल उचल की ठीक आहे, चल
उचल, अरे उचल तू की.
धरा बाया लवकर जाऊ द्या मला.
चल चल. आता काय बघत घेतली आपल्याला, आता डबल काय बघत बसलाय?
नाही, नवीन तिकीट टाकते म्हणून.
ये
त्यांना ओळखी सगळ्या सांगितलं, लताबाई ही सगळ्या ओळखी सांगितलं.
सगळे सांगितले का?
हा,
विचार हा हा.
गडीत
हे तुला नाना आहे.
लताबाई ना आमची काही जवळजवळ 2-4 वर्ष, 2 वर्ष राखली.
नानाला ओळखतो.
होय बरोबर होय.
हा, यांचं रान आहे पुजरवाडीत.
हातीत आहे आमचं रान.
हा.
उचल ठीक आहे
उचल तिकीट.
इसाच आहे.
आज्यात उचल. हा 30 किलो घेतली बघा मित्रांनो ज्वारी बघा.
20 रुपये कसं?
ठीक आहे, 10.
जाऊ दे बुलेटकडे आता.
त्यात 30 किलो घेतले, 30 किलो.
त्या पिशवीत नाही घेतलंय माळव, सफरचंद हे सगळी शेपूची भाजी, बटाटे, कांदा.
गडीला 50 किलो दिले तरी गडी नामणार नाही. गडी गडी सांभाळलाच तसा. थांब जरा, बुलेट वळवू दे आता. तसंच तर एक दोन.
हो, बरोबर गाडी.
अहो थांबा थांबा, एक मिनिट थांबा, लय गडबड करू नका, काढतो मी एका मिनिटात. तसंच थांब ना. आलो बरं का घरी. आव्हान बघा घरात नेली बा ज्वारी बघा.
दाराच्या पाठीमागे ठेवायची दार.
नीट ठेव व्यवस्थित. आता पाऊस कधी उघडतोय बघायचं आणि द्यायचं ना का आपलं पेरून टाकायची. वैरण बिरण काळी होती आपली, वैरण झाली तरी लाखात झाली. पोरांनी सायकली बघा या कशा फेकली त्या, बघा कशा फेकली त्या सायकली. काय 5000च्या सायकली आणल्या आणि पोरांनी सायकली फेकून टाकल्या. काय करायचं, लेकरं राखत नाही ती हो. लय अवघड कंडिशन झालंय. यात येताना आणलंय आता बायकोन धरलंय नवरतान धरू नको म्हणलं तरी धरलंय. मग आणलं काय किलोभर शाबूज आपलं. भाजी आणली आहे जरा, भाजी आणा म्हणली तिला खायची असल्या घर.
साखर आणून फोन केला की
साखर आणली की आता काय करायचंय.
ठेवला कट केला लगेच.
दर हसते नुसती.
मला माहित आहे वडापाव.
काय वडापाव खाऊन काय मरायचेच का? वडापाव वडापाव करतेय, तसलं खायचं नाही तेल काढ काय.
मग तिथे दिसलं.
वडापाव काजू बदाम इथं
पुढं आहे ते ह्याचा.
मला वाटलं
वडापाव खाती.
वडापाव आहे.
आण जेवाय असेल सकाळचं काय तर आण. हाय का नाही काय?
थांबा की आता करू दे, भाजी आणली आहे भाजी तर.
कशाला आता भाजी वाट बघत बसू? आण लवकर, जेवाय सांगितलंय मला. 5चं टायमिंग झालं माझं. आण
कुठे सांगितलं तुम्हाला जेवाय? कुणाला विचारायला गेलता?
आण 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 कारला असेल की सकाळचं.
हा. हाय की.
हं, आण.
बाहेर आणू का?
हं.
त्या शिगडी ठेवली तर.
आण आपलं. मित्रांनो, या जेवाय झाला आपला मस्तपैकी बाजार बाजार. आणि कसा वाटला आपला आजचा व्हिडिओ नक्की सांगा कमेंटमध्ये, द्या लाईक ठोकून. आणि काय वाईट सांगायला वाटलं असलं तर शिव्या बी द्या ठोकून. Bye bye.